आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
माझ्यासोबत काही महिला भगिनी आहेत, तर त्यांच्याकडनं मी जाणून घेतोय की गडावरती येत्या वेळेस तुम्हाला कोणत्या प्रकारचा ते त्रास होतोय की गैरसोय होते?
एवढे वर्ष झाले पायऱ्यांचं काम चालू आहे, अजून सुद्धा झालं नाही. व्हायला पाहिजेत लवकरात लवकर, ही आमची अपेक्षा आहे.
गडाच्या ज्या पायऱ्या आहेत, जे भाविक असंख्य भाविक हे दररोज आईच्या भेटीला येतात, तर त्या पायऱ्या संदर्भात प्रशासनाने, महाराष्ट्र सरकारने कुठे ना कुठेतरी दखल घेतली पाहिजे आणि पायऱ्यांचं काम चोख केलं पाहिजे. नमस्कार, मी सत्यजित पाटील. आपण पाहतात prabhavshali news आणि मी आहे कार्ले गडावरती. आपण पाहू शकता आज आईची यात्रा आहे, एकविरा देवी आईची यात्रा आज आणि कार्ले गडावरती असंख्य भाविक आज आईच्या यात्रेसाठी आलेले आहेत. माझ्यासोबत काही भाविक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेतोय की कुठून आलात आपण?
नवी मुंबई, नेरुल, सारसोली.
काय सांगाल आईबद्दल?
आईबद्दल बोलायला तर की म्हणजे आपण श्रद्धा आईवर एवढी आहे की कुठेही जर अडचणीत असलो, आईचं नाव घेतलं तर आपली जे काही संकट आहे ते दूर होतं.
आईचं नाव घेतलं तर जे काही संकट आहे ते दूर होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. माझ्यासोबत आणखी काही गृहस्थ आहेत. आज जो आईची यात्रा आहे आणि आईच्या यात्रेदरम्यान आज थोडासा चेंगराचेंगरीचा विषय होता, त्याबद्दल प्रशासनाबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली मी दरवर्षी तर येत नाही, पण यावर्षी मी आलो, पण नियोजन मला खरंच खूप चांगलं वाटलं. पण जो गर्दीचा मध्ये जो स्वभाव होता तो थोडा मला हे वाटलं, म्हणजे नियोजन ते तेवढंच चांगलं नाही गर्दीचं. आणि आमच्या आईबद्दल तुम्ही विचाराल तर आमची आई नवसाला पावणारी आहे.
आमची आई नवसाला पावणारे, हाकेला धावणारे आहे, परंतु नियोजनामध्ये कुठेतरी कमीपणा पडत होता पोलीस प्रशासनाला. अजून माझ्यासोबत एक गृहस्थ आहेत. कुठून आलात आपण?
डोंबिवली, आयरे.
डोंबिवलीवरून आले, तर काय सांगाल आईबद्दल?
आईची महिमा फुल फुल म्हणजे फुल भरपूर आहे. मी दर महिन्याला येतो, दर महिन्याला याच टायमाला संध्याकाळी येतो. हा पहिला वर्ष आहे की वरती गडावर येतो जत्रेसाठी. नियोजन खूप चांगलं,
नियोजन खूप चांगलं आहे, परंतु विषय थोडासा विषय होता की एक थोडासा जे चेंगराचेंगरीचा विषय आहे, तो कुठेतरी प्रशासनानं देखील थोडंसं हे ह्याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे आणि पुढच्या वेळेला काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे. अजून माझ्यासोबत भाविक जोडलेले आहेत, काय सांगाल? ह्या आज आईच्या गडावरती जो माहोल आहे, असंख्य भाविक आज कार्ले गडावरती लोटलेला आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
जय एकविरा. पहिल्या प्रथम सर्व सांगेल, आई माऊलीचा उदो उदो. आज गडावरती येत असताना एवढं आनंदमय वातावरण होतं, त्या आनंदमय वातावरणामध्ये आत्तापर्यंत आम्ही त्या वातावरणात तल्लीन होऊन गेलो आणि इथलं प्रशासन म्हणजे पोलीस अधिकारी वगैरे हे सर्व चांगल्या प्रकारे काम करत असताना काही एखादी व्यक्ती येते आणि ती व्यक्ती आल्यानंतर कुठेतरी दारूच्या नशेच्या आहारी म्हणा किंवा काहीतरी कालूराम देशमुख नावाची व्यक्ती आहे, त्याने महिलांना म्हणा लहान मुलांना म्हणा आरेरावीपणा करत असते आणि ते गेटवरती समोरील बोर्डवरील गेटवरती केलं तर फुटेज बघून भविष्यामध्ये किंवा येणाऱ्या उद्या पुढील वर्षी असा प्रकार होऊ नये ह्याचीच खबरदारी जबाबदारी येथील प्रशासनाने. तसेच
तुम्ही एक नागरिक म्हणून पुढच्या वर्षी काय उपाययोजना हव्या आहेत त्या काय, त्याबद्दल काय सांगाल?
मुळामध्ये आता हे माझं प्रथम वर्ष आहे, पुढील वर्षामध्ये येताना सुटसुटीत वातावरण हवं आहे, म्हणजे वरून वरती चढत असताना जी गैरसोय आहे आणि तशीच ती खाली उतरताना गैरसोय होते, मुळात त्याची डबल वाट व्हायला पाहिजे, हे प्रशासनाकडून अपेक्षा आहे आम्हाला.
मुळात लोकांना जी चढता वेळेस आणि उतरता वेळेस जी गैरसोय होते ती गैरसोय होऊ नये त्याच्यासाठी उपाययोजना प्रशासनाने केल्या पाहिजे. तर आपण पाहू शकता की आईचं मंदिर एवढा सुबक सजवलेला आहे, आपण पाहू शकता आणि असंख्य भाविक हे कार्लेगडावरती दाखल झाले. तर निश्चितच पाहत राहा prabhavshali news.